नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय न्यूज Danka. रशियन तेल खरेदीच्या मुद्द्यावरून भारताला वारंवार धमक्या देणाऱ्या युरोपियन नेत्यांचा माज उतरला नसला तरी ओसरलेला दिसतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पेकाटात लाथ घातल्यानंतर युरोपच्या नेत्यांना आता भारताची आठवण आलेली आहे. भारत हा युरोपसाठी अपरिहार्य आहे, अशा प्रकारचं विधान युरोपियन युनियनच्या एक महत्त्वाच्या नेत्या काजा कॅलेस यांनी केलेलं आहे. युरोप सध्या प्रचंड अडचणीत आहे. एका बाजूला अमेरिका, दुसऱ्या बाजूला रशिया आणि तिसऱ्या बाजूला चीन अशा खतरनाक त्रिकोणामध्ये युरोप अडकलेला दिसतो. आणि अशा परिस्थितीमध्ये युरोपियन युनियनचे नेते आता घोषणा करतायत. काजा कॅलेस यांनी घोषणा केलेली आहे, भारत आणि युरोपच्या दरम्यान संरक्षण आणि रणनीतिक भागीदारी होऊ शकते. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर युरोप आणि अमेरिकेचे संबंध बिघडायला सुरुवात झाली. एखाद्या बूटपुशा पोराला जेवढी किंमत द्यावी तेवढी किंमत सुद्धा डोनाल्ड ट्रम्प युरोपच्या नेत्यांना देताना दिसत नाहीयेत. रशिया युक्रेन युद्धाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी जेव्हा युरोपचे नेते अमेरिकेमध्ये गेले होते तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना एका रांगेत बसवलं आणि एखादा शिक्षक जशी विद्यार्थ्यांची हजेरी घेतो त्या थाटामध्ये डोनाल्ड ट्रम्प त्यांच्याशी बोलत होते. अशा परिस्थितीमध्ये युरोपला आज भक्कम भागीदार हवा आहे. भक्कम भागीदाराच्या शोधामध्ये युरोपचे नेते आहेत आणि त्यांना भारताचा पर्याय सर्वोत्तम वाटतोय. रशियाला युरोपची भूमी हवी आहे, चीनला युरोपमध्ये पूर्णपणे वर्चस्व हवं आहे, ट्रम्प यांना ग्रीनलँड हिसकावून घ्यायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये तीन महाशक्तींशी युरोपचं फाटलेलं आहे. युरोपचे संबंध प्रचंड बिघडलेले आहेत. भारताच्याकडे युरोपचे नेते अत्यंत अपेक्षेने बघतायत, अत्यंत आशेने बघतायत, कारण भारत हा एक खूप मोठा बाजार आहे, भारत हा एक शक्तिशाली देश आहे आणि भारतावर युरोपचे नेते विसंबून राहू शकतात. रशिया आणि युक्रेनच्या संघर्षाच्या काळामध्ये युरोपच्या नेत्यांनी पाहिलेलं आहे की भारतावर अमेरिकेने दबाव टाकला, भारतावर युरोपच्या देशांनी दबाव टाकला, परंतु भारत या दबावासमोर झुकला नाही. भारत ठामपणे रशियाच्या सोबत उभा राहिला आणि रशियाकडून तेलाची खरेदी करत राहिला. अनेक दशकं युरोप आणि युरोपातले नेते अमेरिकेवर विसंबून राहिले, परंतु डोनाल्ड ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये हे संबंध आता पूर्णपणे फाटत आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये युरोप अपेक्षेने जगातील अनेक देशांकडे बघतोय. रशियाशी किमान संवाद सुरू व्हावा असा युरोपचा प्रयत्न आहे. चीनशी तोंड देखले संबंध असावेत यासाठी युरोपचे नेते प्रयत्नशील आहेत. भारताशी मात्र त्यांना अत्यंत घट्ट संबंध हवेत. म्हणून युरोपच्या नेत्यांनी भारताबरोबर फक्त मुक्त व्यापार करारापुरतं मर्यादित न राहता एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. त्यांनी भारताच्या सोबत संरक्षण आणि रणनीतिक क्षेत्रामध्ये भागीदारीची घोषणा केलेली आहे. काजा कॅलेस यांनी युरोपियन संसदेच्या समोर बोलताना अशी माहिती दिली की युरोपियन युनियनचे नेते भारत भेटीवर येणार आहेत. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. सत्तावीस जानेवारी रोजी युरोप आणि भारतामध्ये संरक्षण आणि रणनीतिक भागीदारीच्या संदर्भात करार होऊ शकतो. परंतु आता अमेरिका आणि युरोपमध्ये फाटलं असल्यामुळे आणि युरोपला भारत हवा असल्यामुळे या तंत्रज्ञानाची दारं भारताला खुली होतील अशा प्रकारची अपेक्षा करायला हरकत नाहीये. आणि काजा कॅलेस यांनी जी घोषणा केलेली आहे की भारताच्या सोबत आम्हाला संरक्षण आणि रणनीतिक भागीदारी हवी आहे. ती जर भागीदारी यांना प्रामाणिकपणे हवी असेल तर त्यांना भारतासाठी तंत्रज्ञानाचे दरवाजे खुले करावेच लागतील. संरक्षण क्षेत्रामध्ये सर्वोच्च आणि सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं तंत्रज्ञान वापरलं जातं. मग लढाऊ विमान असो, आण्विक पाणबुड्या असो किंवा तुमची क्षेपणास्त्र असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तंत्रज्ञान लागतं आणि असं जबरदस्त तंत्रज्ञान युरोपातील युकेकडे आहे, जर्मनीकडे आहे, फ्रान्सकडे आहे, इटलीकडे आहे. या सगळ्या देशांनी आपल्या तंत्रज्ञानाचे दरवाजे जर भारतासाठी खुले केले तर भारताचा जो आत्मनिर्भर भारत हा उपक्रम आहे तो यशस्वी होऊ शकतो. मेक इन इंडियाला प्रचंड मोठं बळ मिळू शकतं. परंतु हे तंत्रज्ञान फक्त शस्त्रास्त्रांपुरतं आणि संरक्षणापुरतं मर्यादित नाही आहे. हे तंत्रज्ञान औद्योगिक तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान सेमीकंडक्टरचं तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान अंतराळ विज्ञानाचं तंत्रज्ञान आहे, ग्रीन हायड्रोजनचं तंत्रज्ञान आहे, न्यूक्लिअर एनर्जीचं तंत्रज्ञान आहे. असे अनेक दरवाजे भारतासाठी या देशांमुळे उघडे होऊ शकतात आणि त्या देशांना भारताची मजबूत साथ मिळू शकते. जेव्हा युरोपियन युनियन आणि भारताचा मुक्त व्यापार करार टप्प्यात आला तेव्हा आपले वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी असा दावा केला होता, it is mother of all deals. म्हणजे आतापर्यंत भारताने मुक्त व्यापाराचे जे जे करार ज्या ज्या देशांबरोबर केलेले आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आणि सगळ्यात व्यापक असलेला हा करार आहे, असा पियुष गोयल यांच्या दाव्याचा अर्थ. उर्सुला वॉन्डरलेन ज्या युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष आहेत त्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी भारतात येत आहेत. सत्तावीस जानेवारी रोजी भारत आणि युरोपियन युनियनच्या दरम्यान अनेक महत्त्वाचे करार होणार आहेत.